नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज छगन भुजबल यांना मंत्रिमंडळात घेण्याबाबत बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. आज घाईघाईनं देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री व समता परिषदेचे अध्यक्ष छगन भुजबल यांना मंत्रिमंडळात समावेश केला. राज्यपाल बैस यांनी त्यांना गोपनीयतेची शपथ दिली. सदर प्रसंगी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि त्यांच्या मंत्रिमंडळाचे सहकारी उपस्थित होते. आणि एक आनंददायी वातावरणात हा सोहळा उपस्थित सर्व उपस्थितांच्या हस्ते संपन्न झाला. आणि मंत्रिमंडळात भुजा भुजबलांना आताच का हा प्रश्न जो निर्माण झाला होता तो आता त्याला पूर्णविराम मिळालेला आहे. मराठा समाजाच्या राखीव जागाच्या संदर्भामध्ये ज्या प्रकारे आंदोलन झालं आणि त्याचा फटका हा शरद पवार यांना बसला, महाविकास आघाडीला बसला आणि यु भारतीय जनता पार्टी युती सत्तेवर आली. आणि या युतीवर सत्तेवर येण्याचा मोठा वाटा हा ओबीसी समाजाचा आहे, कारण ओबीसी समाजाचं नेतृत्व छगन भुजबल यांनी केलं होतं. आणि मराठा समाजाची दादागिरी कशा प्रकारे चालते, मराठा समाज जास्तीत जास्त निधी आपल्याकडे कसा ओढून घेतो, जास्तीत जास्त राखीव जागा कशा प्रकारे घेतात याची स्पष्ट भूमिका ही छगन भुजबलांनी घेतली होती. आणि त्यामुळं मराठा समाज हा छगन भुजबलांच्या विरोधात होता. आणि निवडणुका झाल्या आणि निवडणुकामध्ये प्रचंड बहुमतानं भारतीय जनता पार्टी, शिंदे सेना आणि अजितदादा यांचे उमेदवार निवडून आले. आणि त्यानंतर झालेल्या मंत्रिमंडळाच्या विस्तारामध्ये छगन भुजबल यांना अजितदादा पवार यांनी मंत्रिमंडळापासून दूर ठेवलं. याचं कारण जरांगे पाटील यांचं मराठी आंदोलन. जरांगे पाटील हे मराठ्यांची भूमिका घेतात आणि त्यांनी जोरदार विरोध हा भुजबलांना केला आणि याला घाबरून अजितदादा पवार यांनी आपल्या मंत्रिमंडळात त्यांना घेतलं नाही. परंतु मुंडे यांना त्यांनी मंत्रिमंडळात घेतलं आणि मुंडेंच्या विरोधात जो एक असंतोष निर्माण झाला बीडमध्ये आणि बीडच्या आंदोलनाचा, मराठी लोकांनी केलेल्या आंदोलनाचा फटका हा मुंडेंना लागला आणि धनंजय मुंडे यांची मंत्रिमंडळातून गच्छती झाली. आणि तेव्हापासून मराठा समाज आक्रमक झालेला आहे आणि धनंजय मुंडे यांना दूर केल्यामुळं ओबीसी समाज कुठेतरी आपल्यापासून दुरावेल याची चिंता देवेंद्र फडणवीस यांना झाली आणि त्यांनी भुजबल जे नाराज होते, मंत्रिमंडळापासून दूर होते, त्यांना या मंत्रिमंडळात समावेश केला. आणि अजितदादा पवारांना देवेंद्र फडणवीस यांनी समजावून सांगितलं की धनंजय मुंडे यांना डावलल्यामुळे ओबीसी समाज नाराज आहे. धनंजय मुंडे आणि भुजबल हे ओबीसीचे नेते आहेत, त्यांना जर दूर ठेवला तर असंतोष होऊ शकतो आणि ओबीसी समाज आपल्यापासून दूर होऊ शकतो. आणि या सर्व गोष्टीचा विचार करता आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि महापालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टीनं भुजबल हे मास्टर भुजबल हे महत्त्वाचे ठरणार ह्या उद्देशानं त्यांनी भुजबल यांचा समावेश हा परत मंत्रिमंडळात करून घेतला आणि अजितदादा पवार यांना हे मंत्रिमंडळात घेण्यास त्यांनी राजी केलेला आहे. तशाचच शिंदे सेनेचे मंत्री आक्रमक झालेले आहेत आणि शिंदे सेनेचे मंत्री हे अजितदादा पवार यांच्या मंत्री मंत्र्यांवर कुरघोडी करतात, भारतीय जनता पार्टीच्या मंत्र्यांवर कुरघोडी करतात आणि त्यांना कुठेतरी शिव बसावा म्हणून छगन भुजबळ यांचा समावेश देवेंद्र फडणवीस यांनी मंत्रिमंडळात करून घेतलेला आहे. देवेंद्र फडणवीस हे हुशार आणि चाणक्य आहे. त्यांनी सर्व जाती धर्माच्या लोकांना मंत्रिमंडळात समावेश दिलेला आहे. सर्व प्रादेशिक समतोलता देखील त्यांनी साधलेला आहे आणि प्रशासनाला गती देण्याच्या हेतून आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, महापालिकेच्या निवडणुकीच्या हेतून भुजबल हे महत्त्वाचे ठरू शकतात हे हेरून भुजबलांना त्यांनी मंत्रिमंडळात घेऊन भुजबलांना सन्मान दिलेला आहे आणि भुजबलांच्या मंत्रिमंडळाच्या समावेश समावेशामुळे ओबीसी मंडळी देखील अत्यंत आनंदित झालेले आहेत. आणि याबद्दल आपलं म्हणणं काय आहे कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.